Hello friends, I A S फर्स्टमध्ये आपले स्वागत आहे. हा व्हिडिओ फक्त फिमेल कॅटेगरीसाठी आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण फिमेल कॅटेगरीच्या एक्सपेक्टेड कट ऑफ डिस्कस करणार आहोत. तर चला सुरू करूया. पहिले आपण पी एस आय फिमेलसाठी कट ऑफ सांगणार आहे आणि जनरलच्या कट ऑफ, जनरल फिमेलच्या cut off thirty five plus minus two होऊ शकतो. सेकंड एस सीसाठी हा cut off thirty two plus minus two होऊ शकतो. एस टीसाठी twenty seven plus minus two, O B सीसाठी thirty five plus minus two आणि डी टी एसाठी पण thirty five plus minus two जाऊ शकतो. आणि आता sale tax inspector female कॅटेगरीमध्ये जनरलचे जे कट ऑफ असतील ते forty four plus minus two, S सीसाठी forty one plus minus two, S टीसाठी thirty seven plus minus two, O B सीसाठी आणि डी टी एसाठी दोघांनाही forty forty four plus minus two marks जाऊ शकतो. तर या रेंजमध्ये जे काही लोक असतील त्यांनी मेन्सची प्रिपरेशन तयारी सुरू करावे. आणि finally A S O assistant section officer female कॅटेगरीसाठी जनरलमध्ये जे कट ऑफ जाऊ शकतो तो forty six plus minus two, S सीसाठी forty two plus minus two, S टीसाठी thirty eight plus minus two, O B C आणि डी टी एसाठी forty six plus minus two cut off जाऊ शकतो. तर मैत्रिणींनो, माझी हीच विनंती आहे की तुम्ही आपले मेन्सचे प्रिपरेशन सुरू करा. Thank you.